हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या Bagalan recipe चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण 15 ऑगस्ट स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहोत, कोबीचा पराठा. त्यासाठी मी 3 कलरचे घेतलेले आहे व्हेजिटेबल्स. त्याच्यामध्ये केसरी कलरचं गाजर, व्हाईट कलरची कोबी आणि ग्रीन कलरचं हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतली आहे. तर बघा मग, आणि मी मिक्स पीठ करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे तांदूळ, डाळ, आपले थोडेसे गहू अशा पद्धतीचं ते दळून ठेवलेलं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि छान थोडासा तेलाचा हात लावून आपला छान पराठा असा मेनकापडच्या पिशवीवर दाबून घ्यायचा आणि खरपूस असा भाजून घ्यायचा. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा, खूप छान असा टेस्टी 15 ऑगस्ट स्पेशल पराठा दहीसोबत खा. Thank you.